आणि त्या डिझाईनवरती तुम्हाला पूर्ण ओरिजिनल मिरर वर्क इथे बघायला मिळतंय. साईडला लेस बघू शकता, पूर्ण गोटापत्तीच्या वर्कमध्ये तुम्हाला लेस इथे प्रोव्हाइड करून दिलेली आणि हेवीमध्ये हे सस्पेन्स आहे थोडं, पण तुम्ही लोक पुढे पण फॉरवर्ड करत नाही, जेणेकरून कस्टमरांना अजून काही कस्टमर्स असतील ज्यांना याची काही रिक्वायरमेंट असेल आणि ते पण कलेक्शन शोधत असेल तर त्यांच्यापर्यंत हे पोहोचतच नाही. तर तुम्ही पण नक्की पोहोचवा आणि मी पण तुमच्यापर्यंत हे सर्व ट्रेंडिंग कलेक्शन पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. याला स्टोलही म्हणू शकता आणि एक शॉलही म्हणून तुम्ही याला यूज करू शकता. फॅब्रिकची गोष्ट करतो, एकदम स्मूथ फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे आणि पूर्ण टू टोन फॅब्रिकमध्ये कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. फक्त 20 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. अशा प्रकारे काही कलर चार्ट तुम्हाला इथे बघायला मिळतात आणि त्यानंतर सिक्वेन्सही तुम्हाला इथे बघायला मिळतात. आणि स्वतः अजित सर ही व्हिडिओ बनवतात. जर तुम्ही त्यांच्याकडनं इन्स्पायर होत असाल, तुम्हाला जर त्यांचे व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही अजित झोन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता, जेणेकरून आम्ही जी पण नवीन व्हरायटी बनवतो किंवा जी पण नवीन व्हरायटी आम्ही लॉन्च करतो त्याचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन पडावा आणि तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघावा. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या marathi यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आजची तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेले आहे दुपट्टेमध्ये. तर कलेक्शन आपण व्हिडिओला स्टार्ट करूया, भरपूर काही व्हरायटी आहे आणि गप्पा पण करूया या व्हिडिओमध्ये. तर व्हरायटी इथे बघू शकता, एक सॅम्पल पीसेस, आणि हे सर्व सॅम्पल पीसेस तुम्हाला मी नेहमी दाखवत असते आणि नेहमी सांगत असते की आपल्याकडे जी व्हरायटी नवीन येत असते मी ती तुम्हाला लगेच व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करते. पण तुम्ही लोक पुढे पण फॉरवर्ड करत नाही, जेणेकरून कस्टमरांना अजून काही कस्टमर्स असतील ज्यांना याची काही रिक्वायरमेंट असेल आणि ते पण कलेक्शन शोधत असेल तर त्यांच्यापर्यंत हे पोहोचतच नाही. तर तुम्ही पण नक्की पोहोचवा आणि मी पण तुमच्यापर्यंत हे सर्व ट्रेंडिंग कलेक्शन पोहोचवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर गप्पा गोष्टी या खूप झालेल्या आहेत आणि आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आपला पहिला फॅब्रिक तुम्ही इथे बघू शकता, चिनॉन फॅब्रिकवरती तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि डिझाईनची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने पूर्ण जसे रेनबो असतो ना त्या प्रकारे तुम्हाला कलर चार्टमध्ये ते कलेक्शन भेटतंय आणि पूर्ण छोटे छोटे बुटींसोबत तुम्हाला हे कलेक्शन भेटून जाणार आहे. डिझाईन बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला पूर्ण मोती स्टोनमध्ये डिझाईन केलेली, एकदम बारकाईने काम. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी सांगत असते की किती छोट्या छोट्या प्रकारे काम केलेलं असतं किंवा कशा पद्धतीने. तर नेक्स्ट व्हरायटी इथे बघू शकता, पूर्ण तुम्ही याला स्टोलही म्हणू शकता आणि एक शॉलही म्हणून तुम्ही याला यूज करू शकता. फॅब्रिकची गोष्ट करतो, एकदम स्मूथ फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे आणि पूर्ण टू टोन फॅब्रिकमध्ये कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि त्याला काहीतरी छोटेसे एकदम ॲसेसरीज दिलेले आहे, जेणेकरून एकदम छान त्याचा लुक येतो. लुक बघू शकता किती छान प्रकारे त्याचा लुक येतोय आणि जी पण वेअर करणार आहे किंवा ज्याला पण पाहिजे असेल ते एकदम छान प्रकारे यूज करू शकता मित्रांनो. तर नेक्स्ट आपली व्हरायटी इथे बघू शकता रियॉन फॅब्रिकवरती आहे. रियॉन फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्हाला टू टोन फॅब्रिकमध्ये कलेक्शन भेटून जाणार आहे. इथे कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला हे कलेक्शन भेटून जाणार आहे. हे तुम्ही दुपट्टे म्हणूनही यूज करू शकता.
तर मित्रांनो, आपल्याकडे दुपट्टेमध्ये स्टार्टिंग रेंजची गोष्ट करतो, फक्त 20 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. आणि कलर चार्ट तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे काही कलर चार्ट तुम्हाला इथे बघायला मिळतात. आणि त्यानंतर सिक्वेन्सही तुम्हाला इथे बघायला मिळतात. सिक्वेन्स बघू शकता, पूर्ण एकदम छोटे छोटे सिक्वेन्समध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जातं. आणि हे सर्व कलेक्शन तुम्हाला जर बाय करायचं असेल, जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इन्फॉर्मेशन घेऊ शकता. जसं नेक्स्ट व्हरायटी चिनॉन फॅब्रिकमध्ये इथे बघू शकता किती छान प्रकारे. आणि याचे ॲसेसरीजची गोष्ट करू तर ॲसेसरीज तुम्ही बघू शकता पूर्ण जसे काजू असते ना <laughs> मित्रांनो, काजूच्या प्रकारात तुम्हाला इथे ॲसेसरीज दिलेले आहे, ज्यावरती काहीतरी छोटेसे मोतीचं काम केलेलं आहे आणि त्यानंतर इथे ॲसेसरीज लावलेले आहे. आणि किती छान प्रकारे तुम्हाला कलेक्शन आणि कलर चार्टही तुम्हाला दिसते किती छान. असे सर्व तुम्हाला कलर चार्ट डिझाईन तुम्हाला सर्व अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि ही सर्व व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. अजूनही सांगते मित्रांनो, diwali गेलेली आहे पण तुम्ही काही तुमच्या diwali स्पेशल ज्या ऑफर्स होत्या त्या तुम्हाला भेटल्या नाहीये, पण पुढे ज्या ऑफर्स येणार आहे, दिवाळीची जी ऑफर्स तुमच्याकडे राहिलेली आहे किंवा तुम्ही जी ऑफर्स तुम्हाला भेटली नाहीये ती ऑफर्स सुद्धा तुम्हाला जो पुढचा येणारा सीझन आहे त्यामध्ये तुम्ही देऊ शकता. आता खूप जास्त बाया असतात की ज्या घरून सिलाई काम करतात आणि त्यांच्याकडे कस्टमर्स येतात लेहंगे स्टिच करायसाठी. जसं आता लग्नाचा सीझन आहे तर लेहंगे स्टिच करायला येतात, तर तुम्ही त्यावरती तुम्ही स्वतःही दुपट्ट्याचं कलेक्शन ठेवून तुम्ही त्यांना दुपट्टाही प्रोव्हाइड करू शकता. दुपट्टा बघू शकता किती पूर्ण हेवी वर्कचं काम केलेलं आहे आणि पूर्ण बांधणीचं तुम्हाला इथे डिझाईन बघायला मिळते आणि त्या डिझाईनवरती तुम्हाला पूर्ण ओरिजिनल मिरर वर्क इथे बघायला मिळते. साईडला लेस बघू शकता, पूर्ण गोटापत्तीच्या वर्कमध्ये तुम्हाला लेस इथे प्रोव्हाइड करून दिलेली आणि हेवी मध्ये पूर्ण 2.5 ते 3 मीटरचा तुम्हाला पूर्ण दुपट्टा मिळतोय मित्रांनो. नक्कीच तुम्हाला ह्या रेटमध्ये दुपट्ट्याचं कलेक्शन तुम्हाला कोणी प्रोव्हाइड पण करून देणार नाही मित्रांनो, पण मी अजित झोन तुम्हाला प्रोव्हाइड करून देते. तर हे सर्व व्हरायटी, ही सर्व कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर आमचं तुम्ही जॉईन होऊ शकता अजित झोनला. आणि अजित झोनला या चॅनलवरती तुम्ही जॉईन होऊन मी तुम्हाला दरवेळेस प्रत्येक नवीन अपडेट देत असते किंवा हप्त्यातून एकदा ऑनलाईन येऊन किंवा लाईव्ह येऊन मी तुम्हाला पूर्ण कलेक्शन, पूर्ण व्हरायटी दाखवू शकते. तर काही जणांना खूप काही प्रश्न असतात की हे फ्रॉड असतात किंवा फ्रॉड व्हिडिओ बनवतात, पण मित्रांनो असं नाही आहे. आमचा 20 ते 25 वर्षापासून शॉप चालू आहे आणि स्वतः अजित सर ही व्हिडिओ बनवतात. जर तुम्हाला तुम्ही त्यांच्याकडनं इन्स्पायर होत असाल, तुम्हाला जर त्यांचे व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही अजित झोन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता, जेणेकरून आम्ही जी पण नवीन व्हरायटी बनवतो किंवा जी पण नवीन व्हरायटी आम्ही लॉन्च करतो त्याचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन पडावा आणि तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघावा. नेक्स्ट व्हरायटी इथे बघू शकता, वेल्वेट फॅब्रिकवरती तुम्हाला व्हरायटी भेटणार आहे आणि त्यावरती बारकाईने वर्क तुम्ही इथे बघू शकता, किती छान प्रकारे तुम्ही वर्क इथे बघू शकता. पूर्ण मल्टी थ्रेडमध्ये तुम्हाला वर्क इथे बघायला मिळतंय मित्रांनो. आणि कलर चार्ट कॉम्बिनेशन किती छान प्रकारे तुम्हाला पूर्ण बघायला मिळणार आहे, पूर्ण हेवीमध्ये. नेक्स्ट व्हरायटी आपला लास्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण सिल्क फॅब्रिकवरती, जसं सिल्कची साडी खूप बघितली असेल, सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. आणि यावरती जे छोटे छोटे बुटींचं वर्क केलेलं आहे, पूर्ण विविंगचं काम दिसतंय तुम्हाला इथे प्रकारे. आणि तुम्ही याला कशाही पद्धतीने यूज करू शकता आणि कशाही पद्धतीने रफ अँड टफ चालणारे हे जे वस्तू आहे हे सर्व तुम्हाला मी दाखवत असते.
व्हरायटी इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला एकदम छोटे छोटे पॅचेस सोबत तुम्हाला ही व्हरायटी तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इतकी व्हरायटी दाखवली, तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काही व्हरायटी सोबत. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.